जी
मेरे हाथ का भी नहीं इसको।
ठीक है, मैं पाँच छः दस तारीख के अंदर कर दूँगा।
ती दाखव ना ती किती.
ऐसा ड्राई फ्रूट बॉक्स
हां, कॉपर बॉटल पण इथं वेगवेगळ्या शेपमधून कॉपर बॉटल आहे. डिनर सेट आहे, नवीन नवीन कलेक्शन आले.
बाकी हे बघा,
आणि कितीपासून स्टार्टिंग आहे डिनर सेट?
डिनर सेट पाचशे पासून चालू आहे.
ओके, बघा हे मिल्टन कंपनीचे.
हे जे पी कंपनी हे बघा, शोपीसला आपण गाय वासरू ठेवतो, ते गाय वासरू.
ओके, आपण रविवार पेठमध्ये आलो की आपल्याला प्रिया क्रॉकरीज या शॉपला जायचं असेल ते लक्ष्मीनारायण मार्केट आहे. लक्ष्मीनारायण मार्केटच्या बरोबर ऑपोजिट आहे हे प्रिया क्रॉकरीज. हे होलसेल गिफ्ट मार्केट आणि क्रॉकरीज चे शॉप आहे. याचं तुम्हाला सर्व प्रकारचे crockeries, Diwali item, gift item मिळतात. तर चला आपण पाहू त्यांच्याकडे काय काय मिळतं. नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता दिवाळी आली, दिवाळीसाठी आपण गिफ्ट आयटम शोधत असतो. तर पुण्यामध्ये रविवार पेठमध्ये लक्ष्मी मार्केटच्या लक्ष्मीनारायण मार्केटच्या समोर प्रिया क्रॉकरीज हे शॉप आहे. तिथे तुम्हाला सर्व प्रकारचे क्रॉकरीजचे आणि गिफ्ट आयटम मिळतात. पन्नास रुपयापासून स्टार्टिंग आहे. दिवाळीचं पण भरपूर पणत्या, कंडे, कॅन्डल सर्व मिळतात. त्यांच्याकडे पाहू आता काय काय मिळतंय. <clears throat> त्यांचा पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि स्क्रीनवरती त्यांचा मोबाईल नंबर आहे. तर चला त्यांच्याकडे पाहू कोणते कोणते गिफ्ट आयटम आणि दिवाळीचे गिफ्ट आयटम मिळतात. तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आपण व्हिडिओ चालू करू.
दिवाळी निमित्त आपल्याकडे दिवे आलेले आहेत, बघून घ्या.
हे मेटलचे दिवे बघा, हे पन्नास रुपयाला आहे.
पन्नास रुपयापासून चालू आहे,
याच्यामध्ये मेटल दिवाळी निमित्त
इतना बड़ा था कोर्ट के साथ
सब कर दो, सब क्लियर कर दो उसको, कुछ नहीं होता है।
आज तो नहीं है।
बघा दिवे,
अरे कर दो सर, काय के लिए परेशान कर दो, गरीब आदमी है सर, इतना बड़ा आपके हाथ का ही है सर, आपने कहा मेरे हाथ का भी नहीं इसको।
कुर्ली. ओके ओके जी.
ठीक है, मैं पाँच छः दस तारीख के अंदर कर दूँगा।
हैं?
हे कितीपासून स्टार्टिंग आहे दादा?
दस तारीख
तीनशे रुपयापासून चालू,
दस तारीख के मैं कर दूंगा।
ओके,
अरे कर दो सर, कर दो यार, बहुत दूर से आया हूँ करके, गलती से आया करके यहाँ मेरे से नहीं है।
हे तीनशे रुपयापासून.
क्या नाम था?
पंकज कुमार।
ओके, मेटलचे दिवे सगळे.
ठीक है, दस तारीख तक।
बघा हत्तीचे कॅन्डल आहे. हम्म, हे कितीला आहे दादा स्टार्टिंग?
तीस तीस रुपये.
तीस तीस रुपयाला आहे. हा कॅन्डलचे किती प्रकार आहे
हे बघा, हे बरणी वगैरे इथं लावले.
बर्ण्यांचे, वेगवेगळ्या शेपमध्ये बरणी आहे. हे बरणी बघा, पूर्ण काच काचेचा पूर्ण क्रॉकरीज आयटम इथं तुम्हाला मिळतात. हे कितीपासून स्टार्टिंग आहे बरणी?
बरणी पन्नास रुपयापासून.
पन्नास रुपयापासून स्टार्टिंग आहे. जशी बरणीची साईज वाढतात तसे रेट वाढतात.
एक कॅसरोल आलेले आहेत नवीन आलेले आहेत.
ग्लास हम्म हे ग्लास पण आहे, जग पण आहे ना, हे जग पण आहे पाण्याचा. हे ग्लास वेगवेगळ्या शेप मध्ये ग्लास पण आहे आणि जग
हे बघा, हे नवीन आलेले.
जग पण आहे बघा. ह्याचा डिस्प्ले तुम्हाला दाखवतो.
हे टी शर्ट आलेले आहेत.
हम्म, पूर्ण सेट घ्यायला लागतो ना.
हो,
ह्याची काय स्टार्टिंग आहे?
हे साडेचारशे रुपये.
साडेचारशे रुपयाला प्रीमियम मध्ये.
प्रीमियम मध्ये बाराशे रुपये पर्यंत आहे.
ओके ओके हा पूर्ण सेट आहे कपबशीचा. त्याचा पूर्ण कॉकरीजचं सगळं साहित्य मिळते. तुम्हाला डिस्प्ले दाखवतो. हे दिवाळी निमित्त सगळे व्हरायटीज मिळतात.
हे बघा, मग आलेले आहे कॉफी मग. हे बघा,
हम्म, कॉफी मागे का? त्याचे शेप पण भरपूर आहे. हम्म, बोला की थोडस.
कॉफी पासून चालू आहे, साठ रुपये पासून चालू आहे.
साठ रुपयापासून चालू आहे.
हे बघा, चाळीस रुपये.
ओके, चाळीस रुपयाला कॉफी मग. शेप पण बघा त्याच्यात, सगळं शेपचे बघा.
हे टी शर्ट आहे.
ते सेट.
हो, कप आणि पाचशे.
ओके, हे पूर्ण पॅकेट मिळतं ना घ्यायला.
हो, हे कप आहे, नुसते कप पण आहे.
कप कपाचं पण आहे. किती व्हरायटीज बघा इथं. हम्म,
हे नव्वद रुपयापासून चालू आहे.
नव्वद रुपयापासून चालू, नाईन्टी रुपीज स्टार्टिंग. हे व्हरायटीज बघा किती.
हो का, इथं डिस्प्ले लावलाय,
दिवाळी निमित्त कॉकरेजचे भरपूर भरपूर व्हरायटीज आलेले आहे.
बघून घ्या.
सांगा फक्त.
आपल्याकडे गिफ्ट आर्टिकल आलेले आहे, पाहून घ्या.
हम्म, हे बघा,
हे डिनर सेट आहे,
हा डिनर सेट आहे. ओके,
दोन बाउल.
किती सेट आहे बघा.
हे टी सेट आहे.
ओके, हे एक पूर्ण पॅक घ्यायला लागतं का?
हो,
हम्म, डिनर सेट आहे. नवीन नवीन कलेक्शन आले.
बाकी हे बघा,
आणि कितीपासून स्टार्टिंग आहे डिनर सेट?
डिनर सेट पाचशे पासून चालू आहे.
ड्रायफ्रुट्स का?
हम्म. विथ ट्रे येणार.
हे दिवाळी गिफ्ट म्हणून भरपूर देऊ शकते. हम्म, हे काचेच आहे का?
हो, हे बघा, हे पण आहे.
हे वुडन आहे का?
हो.
ओके. ह्याची काय स्टार्टिंग आहे?
हे बाराशे पंधराशे पासून चालू आहे.
बाराशे पंधराशे रुपये. हे प्रीमियम मध्ये मिळतंय.
हो.
थांब, हे बघा, हे क्रॉकरीज आयटम भरपूर. अं,
हे आपण डी ह्याच्यावर ठेवतो ते
चट हा डिनर टेबलवरती ठेवू शकतो. ओके ओके
चपातीचे डबे जे म्हणतो आपण.
हम्म चपाती डबे. त्याच्यात वेगवेगळे शेप पण आहे तुमच्याकडं.
हे बघा.
ओके, सगळं प्रीमियम आहे. तुम्ही गिफ्ट पण देऊ शकता किंवा घरी पण तुम्ही वापरू शकता.
हे बघा.
हम्म. ह्याची काय स्टार्टिंग प्राइस? स्टार्टिंग?
हे आठशे रुपये पासून चालू आहे.
ओके. बघा, हे मिल्टन कंपनीचे.
हे जेपी कंपनीचे.
हा, हे वेगवेगळ्या कंपनीचे. हे टिप चपाती डबे. हम्म हम्म
हे शोपीस मध्ये प्लेट आले आहे आपल्याकडे. हो.
हम्म गिफ्ट आयटम म्हणून किती मस्त आहे. हे दिवाळी गिफ्ट देऊ शकतात आपण. आणि याच्यात शेप पण भरपूर आहे ना हो?
हो, हे बघा, हे सगळे शेप लावलेले आहे.
ओके ओके एक मिनिट.
हे टी शर्ट आलेले आहेत नवीन.
बघा, याचा शेप पण आहे. आणि याची काय स्टार्टिंग आहे याची कधीपासून?
हे पाचशे पासून चालू आहे.
ओके, फाईव्ह हंड्रेड पासून हे स्टार्टिंग आहे. हे वेगवेगळे शेप आहे.
अच्छी है, ये आइटम अच्छी है।
हे सगळं अं, काचेचं आहे ना?
हो, चिनी मातीचं आहे.
चिनी मातीचं आहे. ओके ओके पाचशे रुपयापासून स्टार्टिंग. वाव, किती मस्त आहे. ह्याचे डिझाईन बघा वेगवेगळ्या प्रकारचे. हे बाऊल आहे. तुम्ही बोला ना.
हे बघा, हे काचेचं आहे ना. हे मेटल आहे.
मेटल आहे का?
आतमध्ये काच आहे.
ओके ओके ड्रायफ्रूटसाठी पण तुम्ही करू शकता.
ड्रायफ्रूट साठी. हे बघा.
हम्म.
दो दिन में आ जाती है।
हे बघा मग सेट, मग सेट आहे.
मग सेट. हम्म बघा किती डिझाईन आहे इथं.
हे डिनर टेबलला ठेवतो ते.
ओके ओके फ्रूट ठेवण्यासाठी ह्याच्यात वेगवेगळे शेप पण आहे.
हा हे बघा
ओ हे किती पण स्टार्टिंगला आहे?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये. आता वेगवेगळे शेप पण आहे याच्यात. हम्म वेगवेगळे शेप आहे. हम्म
बाकी जो ऐसा ड्राई फ्रूट बॉक्स
ती दाखव ना ती तिथे. हा हा कॉपर बॉटल पण इथं वेगवेगळ्या शेप मधून कॉपर बॉटल आहे. इथे तुम्हाला त्यांचा डिस्प्ले दाखवतो. आणि तुम्हाला एक जग पण मिळेल, हंडी पण आहे ना.
हो
ओके, हे काय स्टार्टिंग आहे याची?
हे तुम्हाला पाचशे, हजार, दीड हजार, दोन हजार पर्यंत.
ओके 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 हे हंडी पण आहे बघा इथं.
थोडा एकदम व्यवस्थित चांगला फोटो काढा.
हम्म
हे माणसं.
हे बघा गिफ्ट साठी,
काय
गिफ्ट साठी आर्टिकल आहे. कप
दिवाळी दिवाळी गिफ्ट साठी आपण
सूप साठी पितो ना.
हे काय स्टार्टिंग आहे याची?
हे आठशे रुपये. हे बघा हे ट्रे आले असे
हम्म हे मेटलचे बघा.
मेटलचे ट्रे, त्यात मोठी साईज पण आहे.
ओके,
ए सोनू,
हे अख्खी टी शर्ट
एक ला राउंड वाला छोटा.
हा टी शर्ट.
मग आले चीनी माती.
ओके, गिफ्ट आयटम सगळे.
बघा टी शर्ट आहे.
हम्म हा, किती टी शर्ट भारी. तुम्हाला रिटर्न गिफ्ट काही कमी नाही. एकदा शॉपला प्रिया क्रॉकरीजला शॉपला व्हिजिट द्या. रविवार पेठमध्ये हे शॉप आहे.
हे बघा
हम्म. हे प्रीमियम मध्ये. हे किती स्टार्टिंगला आहे? हे कितीला आहे?
बाराशे रुपये.
बाराशे रुपयाला आहे. असं पॅक मध्ये मिळतंय. हम्म. हे गिफ्ट आयटम, दिवाळीत गिफ्ट तुम्ही करू शकता.
हम्म.
कौन सा? ये तीन सौ का डजन, पच्चीस रुपए।
बाकीचे वगैरे असं आहे.
ओके, बाउल.
बाउल सेट चिनी मातीचा.
ओके ओके हे दिवाळी गिफ्ट आयटम बघा, तुम्ही हे आपल्या रिलेटिव्हना तुम्ही गिफ्ट करू शकता.
हे बघा, शोपीसला आपण गाय वासरू ठेवतो, ते गाय वासरू.
ओके, हा गाय वासरू पण आहे. अजून काय आहे?
स्वामींची मूर्ती आहे, कृष्णांची मूर्ती आहे, रामाची मूर्ती आहे.
स्वामींचं आहे, रामाची मूर्ती आहे, स्वामींचं आहे.
म्हणजे शोपीसला
हे बघा, सगळ्या प्रकारचे तुम्हाला मेटलची मूर्ती इथं मिळतील. हे श्रीकृष्णाचे, हे बघा गाय वासरू, हे सगळं रिटर्न गिफ्ट आहे.
वगैरे आलेले आहेत.
ओके ओके जॅगवार,
बुले, बाप्पांची मूर्ती आहे, श्रीमंत दगडूशेठ यांची पण मूर्ती आहे.
जॅगवार आहे. बुल्स, हे बुल्स कितीला आहे?
अठराशे रुपये.
अठराशे.
फायबरची येणार.
पूर्ण फायबर आहे. हे जॅगवार, हे गेट गिफ्ट सिंगल सिंगल घेऊ शकता का?
तीनशे तीनशे रुपये. राजस्थानीचे सेट आहे.
ओके, तीनशे रुपये तर एक पीस, पर पीस.
पर पीस.
तुम्ही सिंगल घेऊ शकता, काही ठिकाणी सेट घेण्याचं. बघा श्रीकृष्णाचे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला इथं गिफ्ट आयटम मिळतील.
तीन सेट.
अच्छा, मंकीचा.
बुक कर रही थी टू फिफ्टी में, आपने बाद में बोला
हे काय रे दादा, काय रेंज आहे याची?
बोले बुक कर देती और आप पेमेंट कैसा करेगा, क्या करेंगे?
साडेपाचशे, साडेआठशे.
मैं दिवाली
हे लाफन बुत्ता बघा,
को नवंबर में, लेकिन वो बोलती है मैं नौ तारीख को वहाँ पे पहुंचेंगी,
हे सरदार वल्लभभाई पटेल हे टॅचू,
नो प्रॉब्लम होता है। यहाँ से चेक करके लेगा ना कि आगरा में किस जगह पे है, ऐसा उधर से आगरा में मिलता है, आगरा से ही आता है तो आता है, लेकिन उधर से वो नहीं।
हे सायकल, हम्म, मस्त सगळे गिफ्ट आयटम येतात.
ये लाइट भी चलता है क्या?
हे बुद्धांचं, गणपती बाप्पा.
कैंडल का है पूरा, इसके अंदर दीवा डाल, दीवा डाल
लाइट।
ऐसा लग रहा है तो उसकी बालाजी घुमाए हुए,
स्वामींची मूर्ती आलेल्या आहेत हो का, लहानपासून मोठ्यापर्यंत.
हम्म बघा, स्वामींच्या मूर्त्या,
बालाजी महाराज फुल कृपा बनाए हुए हैं।
बुद्धांची पण मूर्ती आहे, महाराजांची मूर्ती आहे,
गणपती बाप्पाची पण आहे. किती आयटम आहे बघा गिफ्ट एकदा शॉपला. हम्म हम्म श्रीकृष्णाची
राधाकृष्णाची मूर्ती आहे,
और हमारे लिए
पूर्ण मेटल आहे ना हे?
पूर्ण मेटलची आहे.
पूर्ण भरेवे आहे.
और हमारा काम स्टार्ट होगा नहीं होगा?
हम्म
त्यात मोठी साईज पण आहे. हे असे दिवे पाहिजे, दिवे पण आहे.
चलेगी तो अभी कोई है
ओके, दिवाळीनिमित्त भरपूर व्हरायटी झालेल्या आहे.
कितने लोगों ने तो उसी काम उसको ठंडा किया है।
हम्म हे हत्ती पण आहे ना,
ठंडे में काम कर चलेगा
हो,
गजलक्ष्मी,
तुम्हारा आता दबा के आता है, पूरा आता दबा
गजलक्ष्मी
गजलक्ष्मी. हे छोटी छोटी साईज कितीला आहे स्टार्टिंगला?
चारशे रुपये,
ओके,
लंबा टाइम हो गया, एक बार
हे गजलक्ष्मी.
और गाड़ी इस पटरी के नीचे ऊपर जाती है तो
हम्म फायबर आहे का?
फायबरचा आहे.
और ट्रेड कैसे
चारशे रुपयापासून गिफ्ट देऊ शकता किंवा घरी आपण घेऊ शकता. गणपती बाप्पा.
और क्या होना?
वाव.
आता हूँ
हम्म असे पण गिफ्ट देऊ शकतो.
एंगल में दे दें गणपति में दे दें।
भरपूर व्हरायटीज आहे. दा- दादा, तू वस्तू भरपूर दाखवल्या कॉकरेजच्या, गिफ्टच्या, दिवाळीच्या. तुमच्या शॉपचं नाव आणि थोडक्यात मध्ये पत्ता सांगतो का?
आपल्या शॉपचं नाव आहे प्रिया क्रॉकरी.
हा,
आपलं शॉप आहे रविवार पेठेत भवरे आहे.
ओके. आणि दिवाळी निमित्त?
दिवाळी निमित्त आपल्याकडे लय भरपूर व्हेरायटी आलेली आहे, ते तुम्हाला दाखवले.
ओके, धन्यवाद. तर मंडळी, आपल्याला आपण आता व्हिडिओ दाखवला, याच्यातल्या कोणत्या वस्तू तुम्हाला आवडल्या? प्रिया क्रॉकरीज हे शॉप रविवार पेठमध्ये बोराळीमध्ये आला की तुम्ही लक्ष्मी मा लक्ष्मीनारायण मार्केट आहे त्याच्याबरोबर ऑपोजिट हे शॉप आहे. तिथे तुम्हाला सर्व प्रकारचे क्रॉकरीज मिळतात. तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर तुम्ही एकदा शॉपला नक्की व्हिजिट करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, हॅपी दिवाळी.